Kolhapur आतील शाहूपुरीतील आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित वसंतराव चौगुले विद्यालयात प्रवेश उत्सव आणि पाठ्यपुस्तक वितरण कार्यक्रम आज संपन्न झाला. पहिली ते चौथीमध्ये नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं ढोल ताशाच्या गजरात गुलाब पुष्प, शैक्षणिक साहित्य आणि पेढे वाटून स्वागत करण्यात आलं. Kolhapur आतील आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित वि. स. खांडेकर प्रशाला शाहूपुरीमध्ये सुरू आहे. कोरगावकर high school, Walawalkar high school, Vasantrao Chougule विद्यालय, सावित्री श्रीधर विद्यालय, YP Powar विद्यालय अशी 3 हायस्कूल, 3 प्राथमिक आणि सृजन आनंद विद्यालय असं मोठं शैक्षणिक काम इथं चालतं. शाळेच्या पहिल्या दिवशी साने गुरुजी आणि वि. स. खांडेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून कार्यक्रमाला सुरुवात झाली. शाहूपुरीतील श्री वसंतराव चौगुले विद्यालयात पहिली ते चौथीमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं ढोल ताशाच्या गजरात गुलाब पुष्प, शैक्षणिक साहित्य आणि पेढे देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी वसंतराव चौगुले परिवारातील सामाजिक कार्यकर्त्या ममता चौगुले, धनश्री चौगुले, सुचिता चौगुले, माधुरी चौगुले, अर्चना चौगुले, वसंतराव चौगुले पतसंस्थेचे फायनान्स अधिकारी वसंतराव चव्हाण, तुकाराम पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना मिठाई आणि पुस्तकांचं वाटप करण्यात आलं. मुख्याध्यापक RS Kandalkar यांनी शाळेच्या वाटचालीचा आढावा घेतला. यावेळी संस्थेच्या सचिव संध्या वाणी, संचालक भरत शास्त्री, सुरेश पाटील, स्नेहल लाड, अमृता चव्हाण, सुरेखा कोकरे, माधुरी शिर्के, शीतल पाटील यांच्यासह पालक उपस्थित होते.